नमस्कार मंडळी, शुभ सकाळ सगळ्यांना. आणि आजचं खास विशेष म्हणजे आजची रेसिपी एवढी सुंदर आहे ना, बघू शकता. बाजरीच्या कडधान्यापासून आणि सगळ्या प्रकारच्या डाळीपासून बनवलेलं खास असं penwadi म्हणतात, penwadi म्हणतात याला, आत्याबाई penwadi म्हणतात ना, हे बघू शकता.
पेनवडी पेनवडी पेनवडी
आत्याबाईंनी सुरुवात केली सकाळी सात वाजल्यापासून. हे बघा एवढं बनवलंय आणि सुनबाईची हजेरी आत्ताशीक लागली बनवायला. आणि पहिली गोष्ट म्हणजे थंडीमध्ये खूप पौष्टिक लागतं आणि याचा वापर जास्त कोथिंबीर आणि लसणाची पात जबरदस्त लागतं खायला. तुम्ही माझ्याकडे जर आले ना मला कमेंट करून सांगा की ताई तुम्ही हे कसं बनवले म्हणून. आणि याच्यात याच्यात सगळा पाठिंबा माझ्या सासूबाईंचा आहे, यांची खूप मेहनत आहे.
मग दाखवून देऊ, दाखवून देऊ म्हणा.
ते पात्याला दाखवा इकडं बघा, हे बघा अजून एवढं आहे बनवायला,
आयो बरंच आहे अजून तर.
अजून एवढं बनवायचं आहे. आणि इकडं बघा अजून एवढं हे पूर्ण सगळं भरून जाईल. एवढं ऊन लागतंय आणि ते कसं आहे उन्हाच्या आतच करावं लागतंय. पण आत्याबाईंनी हे जवळजवळ पायलीचं नाही पाच किलोचं करून ठेवलंय.
हा पाच
सुनबाईंनी जेवायचं कधी? हा कधी जेवायचं?
सुनबाई जेवायची एक वाजता, एक वाजणार आहे याला एवढ्याला.
एक वाजता स्वयंपाक कधी करायचा, जेवायचं कधी नाही का? आता म्हणतात तुम्हाला आई तर खायला लागतंय म्हणल्यावर,
नानीला का नाही बोलावलं आत्या? नाही
हम्म.
तुम्हाला आई तर खायला लागतंय म्हणल्यावर मग नको करायला का?
हो नाही,
हा
हा पण
मी काय म्हणते, नानीला का नाही बोलावलं?
बोलावली ना, मग चार फोन केला नानीला.
आली नाही ना, आली नाही ना आवाज आली
आत्याबाईंचं करायचं म्हणजे एवढं करायचं, नाही तर हात नाही लावायचा. आणि तुम्हाला सांगते मंडळी बरं का,
ये ये लवकर ये ये ये
हा
तुम्हाला सांगते मंडळी एवढं
लवकर ये,
हा त्या
पौष्टिक लागतं ना हे खायला, खूप सुंदर लागतं.
लवकर ये लवकर.
बघू शकता का त्याचं हे असं असं आहे ना, हे पूर्ण असं हातावर थापायला लागतं. आणि एकदा का पाच किलोचं केलं का वर्षभर काही टेन्शनच नाही. बघा किती सुंदर दिसते बघा, खायला पण एवढं चविष्ट लागतंय ना. मी काय करते माहिती का, करता करता कच्चच खाऊन घेते.
खाऊन किती पीठ
एक
हे का मला लय आवडते कच्चच. <laughs> असं म्हणते मगाच्या धरून मी ते कच्चच खाते.
एकदा करून दाखवा.
आता चालू आहे.
खरं सांग का मला ना हे कच्चच लय आवडतं. मी मग उकळीत सोडलं का तेव्हाच खात होते.
कुठं नाचायला यायचं काय नाही फोटो यांचं.
आत्याबाईंनी फटका दिला असा ठेवून. ती एक दुसरी सासूबाई आली, चला लवकर थापू लागायला.
थापा.
थापा
खायला लागा ते थापा.
खायला लागत आहे तुम्हाला नाही लागत का?
इकडे इकडे ये जवळ.
चला लवकर,
आम्हाला नाही लागत तुमच्यावानी बचक
कानबाज पटापटा या.
चला लवकर पटपट या.
ऐकलंच नाही एवढ्या ओरडे त्यात व्हिडिओ काढायचा या.
हा काढा अन्न दाखवा कुठं दाखवायचं.
पण छान झाले बरं का असं, म्हणजे चवीला एक एक नंबर झाले. कारण जुनं ते सोनं म्हणतात तसं आत्याबाईंना सगळं माहिती आहे. मला जमतं पण एवढं काय खास प्रकारे जमत नाही. पण सगळी रेसिपी त्यांनी सांगितली आणि एवढं खूप सारं केलंय. आता याला दुपारचे एक वाजणार आहे.
अगं तू सरळ टाक ना.
परत म्हणली मला तर दाखवाय आणि ते आणलं का तरी.
सरळ टाक ना अशा ओळीवर, मग ती जागा लई न लागल.
हा
अगं अशी.
बघू शकता कसं झालंय, एकदम सुंदर
नाही ग सारिका
बघा हो,
असं.
म्हणली तो तुम्हाला परत दाखवाय आणि ते आणला का?
नंतर बोल. बघा
बघा बसा तिथं, अजून तेवढे थापायला तुमच्या वाट्याला.
बघा म्हातारीच्या पेनवड्या सुनांच्या पेनवड्या कशा बसाड्या जाड्या झाल्या.
<laughs> अहो सुना
मा म्हातारीच्या बघा, म्हातारीच्या ते कागद सगळा म्हातारीनं केलाय.
हा म्हातारीच्या बघ मसाले
म्हातारी हुशार आहे, म्हातारीला जमत आहे सगळं. आम्हाला काय, मग मी फुकट म्हणलं का जुनं ते सोनं म्हणले ना,
जुनं ते सोनं हो.
मग माझ्याकडून मोडत या बघा अशी, मला जमत नाही करायला.
तिथं तिकून बस, तिकून बस.
आमच्या आत्याबाई लय हुशार आणि ही आत्याबाई तर लयच हुशार, बोलायला हुशार आणि कामाला हुशार.
मी नाही बाई, मी नाही हुशार.
का नाही मंडळी, बरोबर आहे का नाही?
आपलं बोल नाही कामाला तिकडं जखमा
जरा सूनबाईला काहीतरी खायला आणायचं, सात वाजल्यापासून सून पेनवड्या थापी ती, जीवच नाही सुनावं.
काय आणली शिळी भाकर हे नव्हती मग आणली असती.
शिळ्या भाकरीने बाई पोट दुखन ना
पोट दुखात आमचा दिवस गेले शिळ्या भाकरी खाता खाता.
मग. हा तुम्ही खायला का शिळ्या भाकरी?
मस्त खाली.
हा शिळ्या भाकरी खासान तुम्ही,
हा मस्त बस खाल्लं बाय.
खाल्लं
आप महिन्या महिन्याचं कोरकं वाळू वाळू ठुलेली
म्हणूनच तुम्ही अशा
पण तेव्हा गोड
राजान बरोबर,
दणकट आहे.
लागायचं वाल्या.
राजान बरोबर आहे ना, तेच किती मस्त लागायचं लसणाची मिरची.
हा आम्ही कधी मध्ये घालायचो.
जुनं पोरकं खाल्लं तुम्ही पहिलं?
हा किती किती दिवसाचं वाळून ठेवायचं.
हा काय
मी तर ते आम्ही
बापरे,
भाकरी अशा बुरांडा फिरांडा नव्हते
के
अहो तेच पौष्टिक आहे, त्याच्यामुळे तुम्ही अशा धंदा कटे.
कवा. हा आणि लसणाची मिरची
नाही तर आम्ही खातो पिझ्झा बर्गर, पिझ्झा बर्गरने आम्ही गेले वाळून.
माझ्या इथे तर कायम कढई आणि शेंगदाण्याचा न लसणाचा डबा भरलेला.
भरलेला. हा मग
हा ते तर आहेच,
कोरकं चांगलं लागायचं पण.
तुमच्याशिवाय मजा नाही कामाला.
दुपाराची पार एवढं पितळ्याच्या पितळ्या न्यायचं का ग बा जेवणाला.
घ्या उरकून चला.
हा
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 भाकरीशी भाकरी दुपारच्या जेवणाला कोरकच न्यायचं,
बघा ना मंडळी, किती सुंदर असं सगळी गोळा झाल्या, कामाला काय उरकायचंय.
लय भारी लागायचं.
आणि हे असं करायचं म्हणलं त्याला बायकाच लागतात, एकट्या माणसाचं काम नाही.
हम्म बारीक मग
मग आणायच्या काय?
काय अजून एक सून आणायची काय? बघा म्हणतात अजून एक सून आणायची लेकाला, आणायची का मंडळी?
मग काय आणायचं
<laughs> मला काम येत नाही का?
आणायची ना आता चांगल्यालाच पोरांनाच नाही भेटती तर तुमच्या नवऱ्यांना कुठून भेटायची?
ते आहे खरंय.
मग भेटते
आता अशी छिंडतात गाना गाना
काय
त्यांना भेटती ग.
काय नाही भेटायचं.
ते गोळा होते.
गोळा होते, पाण्याचा हात लावायचा असं जरा गार पडेल.
नाही नाही हे नाही बिळ हा कागद सरळ नाही ना.
हा जर ते जळालं ना ग तिथं.
पिशी चांगली घ्यायची.
हा ना जळालं तिथं.
कसं वाटलं तुम्हाला कमेंट करून सांगा. आमच्या पेनवड्या खायला नक्की या सगळ्यांनी, आणि कमेंट करून सांगा कसा झालाय आजचा ब्लॉग ते. चला तर मग बाय.
हम्म.